सर्वांना आवडणारी ही अशी खमंग खुसखुशीत काटेरी चकली बघू शकता किती खुसखुशीत बनलेली आहे ते. वा, अजून एक दाखवतो. खूप छान बनलेली, संपेपर्यंत ही अशीच राहते. तर आपण दोन किलोच्या प्रमाणात चकली भाजणी आणि त्यापासून चकली कशी बनवायची हे पाहूया. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये सर्वांना आवडणारा, पहिली उचलणारे कुणी पण. नमस्कार, आज आपण बनवतोय दिवाळीच्या फराळाच्या ताटातली शान म्हणजे चकली. तर फराळामध्ये चकली जर चांगली असेल तर फराळाला मजा येते. तर आपण ती कशी खुसखुशीत बनवायची ह्यासाठी हे पर परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. आपण दोन किलोची भाजणी बनवतोय. तर हे घेतलेले आहेत सव्वा किलो तांदूळ आणि ही अर्धा किलो डाळ आहे आणि हे अर्धा कप, कपाने जर म्हणाल तर एक कप डाळवे आहेत. ही एक कप उडीद डाळ आहे, हे एक कप पोहे, अर्धा कप मूग डाळ आणि हा साबुदाणा आहे. तर हा ऐंशी मिलीचा कप आहे, तर हा पन्नास ग्रॅम साबुदाणा असेल. तर हे असं प्रमाण आहे. तर थोडक्यात काय, हे सव्वा किलो, ही अर्धा किलो आणि हे तीनशे ग्रॅम, हे पाव किलो आणि हे अर्धा पाव, हे एक कप पोहे, हे पन्नास ग्रॅम साबुदाणा आणि हे पाच चमचे धने आणि दोन चमचे जिरं. तर आपल्याला ह्या सर्व वस्तू व्यवस्थित भाजून घ्यायच्यात. तर तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ हे सर्व जिन्नस मी धुवून वाळून घेतलेत उन्हामध्ये कडक, म्हणजे त्याला जे पावडर वगैरे असते ती एकदम स्वच्छ करून घेतलेत. आता आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचे. तर आपल्याला सर्व जिन्नस वेगवेगळे भाजून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक डाळीला वेगळा वेळ लागतो, तांदळाला वेगळा लागतो, मूग डाळीला वेगळा लागतो, हरभरा डाळीला वेगळा लागतो. तर हे तांदूळ आपल्याला हे आपले सव्वा किलो म्हणजे साडेबाराशे ग्रॅम तांदूळ आहेत. पाच कप तांदूळ आहेत. हे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, चेक करा. तर आता तांदूळ आपले भाजलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व तांदूळ भाजून घ्यायचे.
तर हे सर्व तांदूळ आपले भाजून झालेले. आता टाकायची हरभरा डाळ. हरभरा डाळ दीड कप आहे, म्हणजे अर्धा किलो आहे. मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची. तर आता ही हरभरा डाळ पण भाजून झालेली. आता आपल्याला टाकायची उडदाची डाळ. मस्त अशी आता ही उडदाची डाळ पण भाजून झाली, मस्त सुवास सुटला डाळीचा. आता आपल्याला मुगाची डाळ टाकायची. मूग डाळीमुळे पण खूप छान टेस्ट लागते आणि एकदम खुसखुशीत बनते. या अगोदर पण चकली, bhajnichi chakli, बिना भाजणीची चकली भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. पेजवर जाऊन नक्की चेक करा. गव्हाच्या पिठाची, पोह्यांची, बटरची सर्व प्रकार मी खूप वर्जन पोस्ट केलेले आहेत आणि सर्व नो फेल रेसिपी आहेत.
पोहे शंभर ग्रॅम आहेत.
सर्व जेवढे बनवलेले आहेत तेवढे पण छान झालेले आहेत चकली. तर मूग डाळ पण आता मस्त भाजलेली काढून घ्यायची. आता टाकायचे डाळ. डाळ जास्त नाही भाजायचे, ते ऑलरेडी भाजलेलेच असतं. तर डाळ पण हलकेसे भाजून झाले. आता टाकायचे पोहे. आपल्या दरवर्षीच्या भाजणीमध्ये थोडासा चेंज असतो. गेल्या वर्षी पण मका पोहे वापरले होते तर इतकी मस्त झाली होती, खूप छान. ह्या वर्षी डाळवे वापरले आपण आणि मूग डाळ, त्यामुळे सुद्धा एकदम मस्त बनते.
पोहे पण भाजून झालेत हलके. आता साबुदाणा भाजायचा. साबुदाणा पन्नास ग्रॅमच आहे. साबुदाणा पण छान भाजलेला आहे. आता भाजायचे धने. पाच चमचे धने आहेत. म्हणजे धने पन्नास ग्रॅम आहेत. म्हणजे आपली दोन किलोची भाजणी आहे ना, त्यामुळे थोडेसे जास्त आहे. आता जिरं घालायचे. जिरं भाजून घ्यायचं हलकंसं. आता गॅस बंद करायचा आहे. गरम पॅनमध्येच आपले जिरं भाजून निघेल. दोन चमचे जिरे. तर जिरं पण भाजून झालं आहे आपलं. सर्व जिन्नस भाजून झाले. तर हे तांदूळ, ही हरभरा डाळ, ही उडीद डाळ, हे डाळ मूग डाळ, पोहे, साबुदाणा, धने आणि हे जिरं. या अशा प्रकारे आपली भाजणी तयार झालेली. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाले. मिक्स करायची आणि ह्याला थंड करून गिरणीवरती दळून घ्यायची. घरची गिरणी असली तर त्यावरती, किंवा आपली मोठी आपण गहू वगैरे दळून आणतो त्याच्यावर आणलं तरी चालेल.
तर ही दोन किलो भाजणी दळून आणलेली आहे. तर आपण सर्व जे प्रमाण घेतलं होतं ते डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल आणि ते परफेक्ट प्रमाण आहे. तर आपल्याला यामधील आता अर्धा किलोची भा चकली बनवून घ्यायची, अर्धा किलो भाजणी घ्यायची साईडला काढून. तर हे अर्धा किलो पीठ घेतलं आहे आपलं भाजणीचं पीठ आणि हे तीळ घेतलेले आहेत. हे एक चमचा मीठ, हे एक चमचा मिरची पावडर, हळद आणि दोन चमचे तेल घेतलेलं आहे. फक्त मोहनसाठी, जास्त तेल नाही वापरायचं. आणि आपल्याला आता उकळून पाणी घ्यायचं आहे. तीळ हे पन्नास ग्रॅम असतील किंवा तुमच्या अंदाजाने टाकायचे, कमी जास्त तुमच्या तुम्हाला जसे आवडतात त्या हिशोबाने वापरायचे. तर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचे, यामध्ये घालायचे ते तीळ, मिरची पावडर. मिरची पावडरसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ, हळद आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे कडकडीत. पीठ असं थोडंसं जाडसर, म्हणजे जाडसर म्हणजे एकदम असं बारीक नाही घ्यायचं गव्हाच्या पिठासारखं, थोडंसं मोठं आपलं ज्वारीचं पीठ असतं तसं. फराळाच्या ताटामध्ये जर म्हणलं तर चकली अगोदर उचलतात. चकली म्हणजे खूप आवडतं पदार्थ आहे सर्वांच्या. तेल टाकायचे आता, मिक्स करून घ्यायचे. तर आता उकळी आलेलं पाणी आपल्याला टाकायचे. एक कप पाणी टाकले अगोदर, मिक्स करून घ्यायचे. विस्करणी काय व्यवस्थित मिक्स होईना त्यामुळे स्पॅच्युला घेतलाय.
तर दोन कपामध्ये अजून पाणी राहिले टाकायचे. खूप गरम आहे अजून. याला थोडंसं थंड होऊ द्यायचे. याला थोड्या वेळासाठी झाकून असंच ठेवायचे. तर आता ह्या पिठाला दहा मिनिट झालेत, मळून घ्यायचे आपल्याला. थोडं पाणी घालायचं अजून. तर आता थंडच पाणी टाकायचे.
जर कधी चकली तळल्यानंतर चेक करून पाहायची, जर मऊ पड पडायला लागली तर त्यामध्ये एक वाटी अर्धा किलो जर पीठ असेल तर एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ हलकंसं भाजून मिक्स करायचं आहे आपल्याला पिठामध्ये.
हे छान पीठ वाफवून निघल्यासारखं निघेल.
कधी कधी काय होतं, मोहन जास्त झाल्यावर सुद्धा आपली चकली तेलकट होते किंवा विरते, त्यावेळेला सुद्धा आपल्याला बेसन भाजून घालायचं आहे त्यामध्ये, मग व्यवस्थित होते चकली.
भाजण्याचा मस्त सुवास येतोय धने जिरे टाकलेला आणि सर्व डाळी असल्यामुळं. तर असंच मळायचं आहे आणि जेव्हा आपल्याला चकली बनवायची तेव्हा थोडं थोडं पाणी लावून घ्यायचे. तर हे असं मळून घेतलं आहे, एकदम पातळ नाही केलं आणि घट्ट आहे. तर हे तीन कपामधील एवढं पाणी राहिलं, चार कप पिठाला आपल्याला जवळजवळ पावणे तीन कपपेक्षा जास्त पाणी लागलं, एवढं शिल्लक राहिले. तर आपल्याला आता लगेच चकल्या बनवून घ्यायच्या.
तर यातला आपल्याला सोऱ्याला जेवढं लागतं तेवढं पीठ घ्यायचं काढून. सोऱ्याला तेल लावून घेतलंय. काय करायचं, एकदा बसेल तेवढंच घालायचं पीठ. म्हणजे काय होतं, मध्ये जर तुकडे तुकडे आपण घातले तर चकली बनवताना सुद्धा मध्ये मध्ये तुकडे पडतात. तर ह्या डिश घेतल्यात आपण, त्यावरती आपल्याला काढून घ्यायचे. हे आतलं तोंड आणि बाहेरचं चिटकून घ्यायचे. तर अशाच प्रकारे काढून घ्यायचेत आपल्याला. तर तेल ठेवले तापण्यासाठी, चेक करू, जास्त कडकडीत नाही गरम करायचे. तर आपली चकली सोडायची. जरा आकारात छोट्या जरी बनवायचे असतील तरी चालतील. पलटून घ्यायच्या. थोडंसं अर्धा मिनिट फुल गॅस करायचा आहे आता. जास्त वेळ जर लो फ्लेमवरती ठेवलं तर तेलकट होऊ शकते.
तर आता तळलेल्या इथं काढून घ्यायचे. दुसरी बॅच टाकूया आता. तर ही अशी मस्त काटेरी चकली अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. बघू शकता एकदम मस्त असे काटे आले. तर अशा तळून घ्यायच्यात आपल्याला सर्व. तर हे आपली चकली तयार झालेली तळून तोडून दाखवतोय. बघू शकता एकदम अशी क्रिस्पी बनलेली.